नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
समस्या सोडवण्यासाठी विशेष प्रणाली विकसित. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा नागलक्ष्मी चौधरी. जनता शासन दरबारी समस्या मांडते, मात्र त्या कधी सुटतील याची काही शाश्वती नसते. याशिवाय समस्यावर काही कारवाई होत आहे याबाबत जाणून घेणे ही सामान्य नागरिकांसाठी तारेवरची कसरत असते. आता मात्र यावर उपाययोजना करण्यासाठी मुख्यमंत्री सचिवालयाने विशेष प्रणाली विकसित केली असल्याची माहिती कर्नाटक राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा नागलक्ष्मी चौधरी यांनी तालुकास्तरीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन जनतेच्या समस्यावर निरसन करून माहिती दिली. सिद्धापूरवाडी, तालुका चिकोडी येथे चिकोडी उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी, तहसीलदार चिदंबर कुलकर्णी, समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक अर्चना साने, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुकुमार बागाई यांच्यासह अन्य अधिकारी समवेत जनतेच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी समाज कल्याण विभागाकडून अनुसूचित जाती आणि जमाती समुदायांना उपलब्ध असलेल्या सरकारी योजना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याच्या सूचना दिल्या. चिकोडी सरकारी रुग्णालयात स्कॅनिंग मशीन नसल्याचा आरोप आहे आणि डॉक्टर आणि कर्मचारी सिझेरियन झालेल्या मातांच्या नातेवाईकांकडून प्रत्येक प्रसूतीसाठी 6,000 ते 10,000 रुपये मागणी करत असल्याचा आरोप करताना तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुकुमार बागाई म्हणाले की या प्रकरणाची तात्काळ चौकशी केली जाईल आणि कठोर कारवाई केली जाईल. अशा चुका पुन्हा होणार नाहीत याची काळजी घेऊ, असे ते म्हणाले. यावेळी शासनाच्या प्रत्येक विभागातील योजनांची माहिती DPI RS Sitaram, तालुका पंचायत सहाय्यक संचालक शिवानंद शिरगावे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुकुमार बागई यांनी दिली. भीमगर्जना संघटनेचे राज्य अध्यक्ष युवराज कांबळे, अंकली ग्रामपंचायत अध्यक्ष बाळाप्पा उमराणे, रणजित शिरसेट, देवराज कांबळे, बसवराज कांबळे यांच्या अंकली ग्रामपंचायत विकास अधिकारी तलाठी उपस्थित होते. सभेचे स्वागत महादेव कोळी, सूत्रसंचलन भरत कलाचंद्र यांनी केले, तर आभार मुकेश कुमार लबुगोड यांनी मानले. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.